भारत दौऱ्यावर आलेले सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष थर्मन षण्मुगरत्नम यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. भारताच्या विकास प्रवासात सिंगापूर भारतासोबत सदैव असल्याची दिली ग्वाही. स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात 2 उपग्रहांना एकमेकांशी जोडण्याचं डॉकिंग यशस्वी. हे तंत्रज्ञान विकसित करणारा भारत ठरला जगातला चौथा देश. नवोन्मेष आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठीच्या स्टार्टअप इंडिया उपक्रमाला 9 वर्ष पूर्ण. 1,59,000हून अधिक स्टार्टअपसह भारतात जगातली तिसरी सर्वात मोठी स्टार्टअप व्यवस्था. स्टार्टअप इंडिया उपक्रम हा तरुणाईच्या सक्षमीकरणाचा एक सशक्त मार्ग. स्टार्टअप संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच केंद्र सरकारचा सक्रिय पाठिंबा राहणार, पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत केवळ भौतिक सीमांचा प्रदेश नाही, तर अध्यात्माची जिवंत चेतना या भूमीत वाहते आहे. नवी मुंबईतल्या इस्कॉन मंदिराच्या लोकार्पण प्रसंगी पंतप्रधानांचे उद्गार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज देशातल्या 7 विमानतळांवरच्या जलदगती इमिग्रेशन यंत्रणेचं करणार उद्घाटन. इस्रायल आणि हमासमधील सुरू असलेला संघर्ष समाप्त होण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल. युद्धबंदी आणि ओलिसांसंदर्भातल्या करारावर सहमती. येत्या रविवारपासून अंमलबजावणी. शीतयुद्धाच्या काळात भारताच्या भाभा अणुसंशोधन केंद्र, भारतीय दुर्मिळ पृथ्वी विज्ञान केंद्र आणि इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्र या 3 संस्थांवर लादलेले निर्बंध अमेरिकेनं उठवले. घरात घुसलेल्या अज्ञात व्यक्तीनं केलेल्या हल्ल्यामध्ये अभिनेता सैफ अली खान जखमी. मुंबईत लीलावती रुग्णालयात उपचार सुरू, प्रकृती स्थिर. आणि नवी दिल्लीत सुरू असलेल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेत भारतीय महिला आणि पुरुष संघाची उपांत्यपूर्व फेरीत धडक.